नमस्कार मंडळी, माझ्या ज्वारीची भाकरी या रेसिपीला मिळालेले व्ह्यूज बघून मी अशीच अजून एक रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येते. पण त्याआधी माय व्हेज रेसिपीजमध्ये मी रश्मी तुमचं खूप स्वागत करते. तर आपली पुढची रेसिपी आहे नाचणीची भाकरी. आपली करण्याची पद्धत पूर्णपणे तीच असणार आहे जी ज्वारीच्या भाकरीची होती. नाचणीची भाकरी बनवण्यासाठी इथे सुद्धा मी उकड काढून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. एकीकडे पाणी उकळवत ठेवलेलं आहे, त्यात थोडं मीठ टाकून पाणी उकळलं की त्यात नाचणीचं दोन वाट्या पीठ घालणार आहे आणि छान मिक्स करून उकड काढून घेणार आहे. आणि ह्याच्यावर मी एक दहा मिनटं झाकण ठेवणार आहे आणि झाकण काढल्यावर हे पीठ जरा गार होईपर्यंत मी छानपैकी एकदम मऊसूत हे मळून घेणार आहे, जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आणि पोळी लाटतो त्याप्रमाणे ह्याची भाकरी लाटणार आहे. ते बघा, एक भाकरी माझी लाटून झालेली आहे. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तर ही भाकरी लाटून झालेली आहे नाचणीची आणि आता मी तव्यावर ती इथे ती भाजते आहे. तर बघा तुम्ही, ही भाकरी छानपैकी फुगलेली आहे. तर मला असं वाटतं ज्वारीप्रमाणेच नाचणी ही देखील आपल्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम असतं, तर आठवड्यातून दोनदा तरी आपण नाचणीची भाकरी ही जरूर खाल्ली पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. ज्वारीच्या भाकरीप्रमाणेच नाचणीच्या भाकरीवरसुद्धा प्रेम करा. So keep watching my channel My Veg Recipes. Thank you so much.